आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
मूर्ख आहे हा मुलगा. कांड स्वतः करतो आणि सगळं मला निस्तरावं लागतं. फक्त शरीराने वाढलाय, अक्कल अजूनही गुडघ्यातच आहे.
सत्यजित चिडून म्हणाला, कारण त्याने शिवाला आधी ताराचं मत जाणून घ्यायला सांगितलं होतं आणि त्यानंतर सगळं खरं सांगायला लावलं होतं. पण शिवाने आधीच सगळं खरं सांगून सगळ्याचा बट्ट्याबोळ केला होता, त्यामुळे तो चिडला होता. याच रागात सत्यजितने शिवाला फोन लावला. हॅलो, शिवा फोन रिसीव्ह करत म्हणाला.
अरे गाढवा, आयुष्यात कधीतरी माझं ऐकत जा. कशाला स्वतःचं डोकं चालवायचं असतं तुला? तुझा मेंदू गुडघ्यात आहे माहिती नाहीये का तुला?
फोन उचलल्याबरोबर सत्यजित त्याच्यावर बरसला.
भाई, मला वाटतं तुला सूर्याला फोन करायचा होता, पण तू चुकून मला फोन लावलाय.
शिवा म्हणाला, कारण त्याला वाटलं की सूर्याने जे न सांगता राधाच्या घरी जाऊन कांड केला होता ते सत्यजितला कळालं असावं, म्हणून तो एवढा चिडलाय.
मी आयुष्यात चुकूनही कधी कुठली चूक करत नाही. तुलाच फोन लावलाय मी.
सत्यजित पुन्हा चिडून म्हणाला.
आता मी काय केलंय?
शिवाने बारीक तोंड करून विचारलं.
काय केलं? सगळं कांड करून वर तोंड करून मला विचारतोयस काय केलंय? काय गरज होती तुला पहिल्याच दिवशी ताराच्या घरी जाऊन तोंड उचकायची?
सत्या म्हणाला.
ओह, चुगली केली वाटतं तिने माझी.
शिवा रागात हाताची मूठ वळवत म्हणाला.
चुगली करायला ती तुझ्यासारख्या हाफ डोक्याची नाहीये. तिचा मेंदू आणि बुद्धी दोन्ही शाबूत आहेत. फोन तिच्या भावाचा आला होता आणि नशीब आला, नाहीतर माझी खात्री आहे तू मला यातलं काही एक सांगितलं नसतं.
सत्या म्हणाला.
पण भाई, मी काय चुकीचा वागलो? तूच म्हणतोस ना प्रत्येक नात्याची सुरुवात प्रामाणिकपणे व्हायला हवी.
बिचारा शिवाला आपलं काय चुकलंय तेच कळत नव्हतं.
शिवा, अरे काय करू मी तुझं? प्रत्येक नात्याची सुरुवात प्रामाणिकपणेच व्हायला हवी आणि खरं बोलणं काही चुकीचं नाही, पण खरं कधी आणि कुठे बोलायचं हे समोरची सिच्युएशन बघून ठरवायचं असतं. आता जर एखाद्याच्या घरी कोणीतरी मेलय आणि तू त्या अंत्ययात्रेत तुझ्या लग्नाची पत्रिका वाटत फिरतोयस तर कसं वाटेल ते?
सत्या म्हणाला.
भाई, एवढी अक्कल आहे माझ्यात, मी कशाला कोणाच्या अंत्ययात्रेत माझ्या लग्नाच्या पत्रिका वाटू?
तो म्हणाला. तसं सत्यजितने कपाळावर हात मारून घेतला. म्हणजे त्या उदाहरणातून त्याला काय सांगायचं होतं यापेक्षा लग्नातल्या पत्रिकांचा तो जास्त विचार करत होता.
ओके फाईन, तुला समजेल असं उदाहरण सांगतो. माझं आणि तुझ्या वहिनीचं लग्न कुठल्या परिस्थितीत झालंय हे तुला चांगलंच माहितीये. मी तिचा गुन्हेगार नव्हतो हे मला माहीत होतं, पण जर मी हे तिला तेव्हा सांगितलं असतं तर त्यावेळी तिने माझ्याशी खरंच लग्न केलं असतं का? भलेही माझी बाजू खरी होती, पण तरीही मी ते सत्य काही दिवस लपवलं. जर ते लपवलं नसतं तर खरा गुन्हेगार आपण कधी शोधू शकलो असतो का?
सत्यजित म्हणाला. तेव्हा कुठे शिवाला त्याची चूक समजली. तसा तो शांत बसला.
हे बघ शिवा, तुझा हेतू वाईट नसतो, पण पद्धत चुकीची असते आणि त्यामुळे सगळ्या गोष्टी बिघडतात. आता एक साधी गोष्ट विचारात घे. जर आपल्याला एखादी बहीण असती आणि समोरून कोणी आपल्याला अशी ऑफर दिली असती तर तू खरंच तुझ्या बहिणीचं लग्न त्या मुलासोबत लावलं असतं का? भलेही मग तो तिकडे कोट्याधीश का असेना.
सत्या म्हणाला.
सॉरी भाई, चुकलं माझं. आता काय करू?
शिवाने परत इनोसंट फेस करत विचारलं. तसं सत्यजितने परत डोक्याला हात लावला. त्याच्या आत्ता काय करू या प्रश्नाचं काय उत्तर द्यावं तेच त्याला कळत नव्हतं.
तू ताराशी बोलला होतास का? तू तिला सगळं सांगितलंस का?
सत्यजित शक्य तेवढ्या शांततेत त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होता.
हो भाई, सांगितलं मी तिला, पण ती सरळ सरळ लग्नाला नाही म्हणाली. ती म्हणाली तुमचा प्रॉब्लेम आहे तर तुम्हीच बघा.
हे ऐकून मात्र सत्यजितने सुस्कारा सोडला.
मला सांग, तू तिला असं काही म्हणालायस का की मी फक्त माझ्या वहिनीसाठी आलोय वगैरे?
सत्याने विचारलं.
हा, म्हणजे अगदी तसंच नाही, पण मी त्यासाठीच आलोय ना इकडे, त्यात खोटं काहीच नाही,
तो म्हणाला. तसं सत्याने परत डोक्यावर हात बडवून घेतला.
शिवा, माझ्या प्रश्नाचं खरं खरं उत्तर दे. तू आतापर्यंत जितक्या पण पोरी पटवल्या होत्या त्या तुला हो कसं काय बोलल्या?
सत्या म्हणाला.
कसं काय म्हणजे? मला काहीच करायची गरज पडत नव्हती, त्या स्वतःहून मला प्रपोज करायच्या. आणि ही माझी पहिलीच वेळ आहे की मी कुठल्या तरी मुलीला पटवण्यासाठी आलोय, ते पण अशा मुलीला जी मला जरा पण आवडत नाही.
शिवा म्हणाला.
तुला ती खरंच आवडत नाही?
सत्याने विचारलं.
नाही, एक नंबरची आगाऊ आहे.
शिवा तोंड वाकडं करत म्हणाला.
तिला आगाऊ म्हणायच्या आधी जरा स्वतःकडे बघ, तू तिच्या 10 पावलं पुढचा आहेस.
सत्या म्हणाला.
भाई, तू नेहमी मलाच बोलतोस हा, कधीतरी त्या सूर्याला पण बोलत जा. मी इतकं खरं बोलून सुद्धा नेहमी तुझ्या शिव्याच खातो, आणि तो शहाणा तिकडे तुला न सांगता सासूरवाडीला जाऊन आला, त्याला तू काहीच बोलत नाहीस.
शिवा बोलण्याच्या ओघात बोलून गेला. पण आता हे ऐकून सत्याच्या कपाळावर आठ्या पसरल्या.
काय म्हणालास? सूर्या सासरेबुवांच्या घरी गेला होता?
सत्याने विचारलं.
नाही, म्हणजे हो, नाही म्हणजे नाही.
शिवा तोत्त पप करू लागला.
शिवा, खोटं बोलू नकोस, जमत नाही ते तुला.
सत्यजित करारी आवाजात म्हणाला. तसा शिवाने घाबरून एक आवंढा गिळला.
हा, म्हणजे तो काल रात्री गेला होता एवढं मला माहितीये, पण तो कशासाठी गेला होता ते मला नाही माहिती.
एका वाक्यात सगळं बोलून शिवाने घेतलेला श्वास मोकळा सोडला.
तुम्ही दोघांनी शपथ घेतली आहे का की मी जे सांगेल त्याच्या उलटच करायचं?
यावेळी सत्यजित अजून संतापला. तसं शिवाने स्वतःलाच मनातल्या मनात शिव्या घालून घेतल्या.
सॉरी भाई, तो म्हणाला. सॉरी काय सॉरी? एक तू आहे जे सांगितलेलं त्याच्या उलटच करतोस आणि दुसरा तो, त्याला पण सांगितलं होतं की जोपर्यंत हा सगळा मॅटर सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत राधापासून दूर राहा. मजनूची अवलाद चाले, दोन तराची दोन जनावरं गळ्यात पडली आहेत माझ्या, एक सुद्धा धडाचा नाही.
सत्यजित रागातच म्हणाला.
सॉरी भाई, पण आता मी काय करू?
शिवाने विचारलं.
झक मार तिकडे, जे करायचंय ते कर, मला काही एक सांगू नकोस.
असं म्हणत सत्यजितने रागातच फोन कट केला.
यार माझे ना ग्रहच फिरलेत वाटतं सध्या. आधी काहीतरी कांड करून फसायचो आणि आता काहीही न करता पण फसतोय. या फवाराने खरंच माझे ग्रह फिरवलेत.
तो पण वैतागून फोन बंद करत म्हणाला. कुठून दुर्बुद्धी सुचली आणि इथे आलो असं त्याला सध्या वाटत होतं. पण बिचाऱ्याला हे माहीत नव्हतं की त्याचे ग्रह त्याला त्याच्याच नशिबाच्या दिशेने घेऊन जात आहेत. जय, कधी येणार आहे शिव? पूजाने विचारलं. नुकतेच ते दोघे एका हॉटेलमध्ये आले होते आणि आता शिवाच्या येण्याची वाट बघत होते. शिवाला कंपनीतून घरी जायला थोडा उशीर झाला होता. रेडी होऊन तो डिनरसाठी या दोघांना जॉईन होणार होता. पण पूजाला त्याला भेटण्याची खूप उत्सुकता होती. शिवा, पूजा आणि जय आणि त्यांचे अजून 2-3 मित्र असे सगळे बिझनेस मॅनेजमेंटच्या कोर्ससाठी एकाच कॉलेजमध्ये शिकायला होते. तेव्हापासून त्यांची ओळख होती. पण कोर्स संपला तसे सगळे आपापल्या मार्गाला लागले. पूजा पण तिच्या फॅमिली बिझनेसमध्ये जॉईन झाली. 2 वर्ष ती परदेशात होती, त्यामुळे तिचा कोणासोबतही कॉन्टॅक्ट नव्हता. पण जेव्हा तिला जयकडून शिवाबद्दल समजलं तेव्हा मात्र तिला भेटण्याची तीव्र इच्छा झाली, कारण कॉलेजमध्ये असताना त्यांची चांगली फ्रेंडशिप होती.
येईल ग,
जय पाण्याचा ग्लास तोंडाला लावत म्हणाला. You know what, किती वर्षांनंतर बघणार आहे मी त्याला. आधीसारखाच दिसतो का रे तो? तिने विचारलं.
आधीसारखा नाहीच दिसत, उलट आधीपेक्षा पण जास्त चांगला दिसायला लागलाय.
जयने हसत उत्तर दिलं. अरे काय सांगतोयस काय? मग आता तर त्याने गर्लफ्रेंड्स बनवण्याचा रेकॉर्ड मोडला असेल. I swear, antique piece होता तो. एका आठवड्याला एका गर्लफ्रेंड सोबत इंट्रोडक्शन करून द्यायचा आणि 8 दिवस उलटायच्या आत त्याच्यासोबत परत नवीन मुलगी दिसायची. साहेब कपडे बदलावे तशा गर्लफ्रेंड्स बदलायचे. अजूनही तसाच आहे काय रे? तिने विचारलं.
नाही, सध्या साहेब सिंगल आहेत.
जयने मुद्दामच ताराबद्दल पूजाला काही सांगितलं नाही, कारण हा शिवाचा पर्सनल मॅटर आहे. सो त्यानेच सांगावं असं त्याला वाटलं. गप रे, त्याने सांगितलं आणि तू विश्वास ठेवलास? त्याच्यासारखा मुलगा सिंगल राहूच शकत नाही. त्याला सिंगल म्हणणं म्हणजे सिंगल लोकांचा अपमान करण्यासारखं आहे. पूजा हसत म्हणाली.
सॉरी गाईज, मला यायला थोडा उशीर झाला.
पाठीमागून आवाज आला तसं पूजाने वळून पाहिलं, पण आता शिवाला बघून तिचे डोळे खरंच आश्चर्याने मोठे झाले. जयने सांगितल्याप्रमाणे तो खरंच पहिल्यापेक्षा जास्त हँडसम दिसायला लागला होता. आधी थोडा सुकडा होता, पण आता परफेक्ट राऊडी मॅन दिसत होता. आज त्याने without collar black T shirt घातला होता, त्यावर ब्लू जीन्स आणि ब्लू डेनिम जॅकेट घातलं होतं, ज्यात तो कमालीचा हँडसम दिसत होता. शिवाचं लक्ष पण जेव्हा पूजाकडे गेलं तेव्हा तो पण थोडा आश्चर्यचकित झाला, कारण काही वर्षांपूर्वीची जी पूजा त्याला आठवत होती ती एकदम मुलांसारखी टॉम बॉय होती. शॉर्ट केस आणि नेहमी जीन्स पॅन्ट घालणारी. मुलींसारखे कपडे तर तिने कधी घातलेले त्याला आठवतच नव्हतं. आणि हेच एक कारण होतं की कॉलेजमधल्या इतर मुलींमधून फक्त एक पूजाच त्याची गर्लफ्रेंड होण्यापासून वाचली होती, कारण त्यांच्यामध्ये नेहमीच एक फ्रेंड झोनवाला कम्फर्ट होता. हॅलो शिव, अरे किती वर्षांनी भेटतोय आपण, असं म्हणत पूजा तिच्या जागेवरून उठली आणि सरळ शिवाच्या गळ्यात पडली.
जय, ही नक्की पूजाच आहे ना, की तिची एखादी जुळी बहीण वगैरे?
शिवा जयकडे बघून म्हणाला. यावर मात्र जय हसू लागला. गप रे, अजून पण पाणचट जोक मारायची सवय गेली नाही वाटत तुझी. पूजा त्याच्यापासून बाजूला होत म्हणाली. यावर मात्र शिवा पण गालात हसला.
अगं किती बदललीयस तू, ओळखायला पण येत नाहीयेस. लोक परदेशात गेल्यानंतर मॉडर्न होऊन येतात, पण तुझं तर उलटच झालंय.
शिवा तिला खालून वर न्याहाळत म्हणाला, कारण आज तिने ट्रेडिशनल ड्रेस घातला होता. हा हा, व्हेरी फनी, बट असं काही नाहीये. ऍक्च्युली मी माझ्या फॅमिली सोबत फंक्शनला गेले होते, तिकडून यायला उशीर झाला म्हणून सरळ इकडेच आले, नाहीतर मी तुला अशा कपड्यात दिसलेच नसते. पूजा त्याचा गैरसमज दूर करत म्हणाली.
अच्छा, मग ठीक आहे. पुन्हा असे कपडे अजिबात घालू नकोस, सूट नाही करत तुला. तू जशी होतीस तशीच राहा. Don't change yourself.
वा, याला म्हणावं दुसऱ्या सांगी ब्रह्मज्ञान आणि आपण मात्र कोरडे पाषाण. दुसऱ्याला ज्ञान देतोयस पण स्वतःकडे बघ जरा. अरे तू किती बदललायस.
मी काय चेंज झालोय? आहे तसाच आहे की. हा, फक्त वजन पहिल्यापेक्षा थोडं वाढलंय.
मी वजनाचं नाहीच बोलत आहे. जय म्हणाला की तू सध्या सिंगल आहेस म्हणून. पूजा बारीक नजर करून त्याच्याकडे बघत म्हणाली.
हो, सध्या मी सिंगल मरो संघटनेचा अध्यक्ष आहे. का ग, तुला चान्स घ्यायचाय का?
शिवा तिला डोळा मारत म्हणाला. तसं बिचाऱ्या जयला ठसका गेला.
अजब आहे हा मुलगा. तिकडे याच्या घरचे तारा बरोबर याचं लग्न लावायचं बघतायत आणि हा खुशाल स्वतःच्याच मैत्रिणी बरोबर फ्लर्ट करतोय.
जय त्याच्या तोंडाकडे बघत म्हणाला. गप रे, कॉलेजमध्ये असताना मी कधी रिस्क घेतली नाही, तर आता काय डोंबल घेणार आहे? पण तू मला एक सांग, तू अचानक वाल्याचा वाल्मिकी कसा काय झालास?
मी आधीपासूनच खूप सभ्य आणि संस्कारी होतो. मी कधीच कुठल्या मुलीच्या पाठी लागलो नाही. मुली माझ्या पाठी लागायच्या. आणि माझी अक्का म्हणते, येणाऱ्याला कधीही नाही म्हणू नये. अतिथी देवो भव.
शिवा पाण्याचा ग्लास तोंडाला लावत म्हणाला. पण त्याच्या या वाक्याने जय मात्र खळखळून हसू लागला. हा नालायक कधीच सुधारणार नाही, पूजा पण हसण्यात सामील होत म्हणाली.
बरं मी काय म्हणतो, आधी आपण जेवण ऑर्डर करूया, मग गप्पा मारूया. भूक सहन नाही होत बाबा मला.
शिवा मेनू कार्ड बघत म्हणाला. बघितलं जय, इकडची दुनिया तिकडे होऊ दे, हा अँटिक पीस कधीच बदलणार नाहीये. तेव्हा पण भुक्कड होता आणि आता पण भुक्कडच आहे. मला तर अजूनही तो प्रसंग आठवतोय. याची गर्लफ्रेंड नंबर माहिती नाही कोणती होती, ती त्याच्यासोबत ब्रेकअप करायला आली होती आणि याने जेवण झाल्यावर ब्रेकअप करू म्हणून तिला अर्धा तास ताटकळत उभं ठेवलं होतं. पूजा म्हणाली.
तू इथे मला जुन्या गोष्टी ऐकवायला बोलवलंयस का?
शिवा कपाळावर आठ्या मारत तिच्याकडे बघून म्हणाला, सॉरी सॉरी, तू ऑर्डर कर मग आपण बोलू. पूजा हसत म्हणाली. शिवाने त्याची ऑर्डर दिली. जय आणि पूजाने पण त्यांना हवी ती ऑर्डर दिली. त्यांची ऑर्डर घेऊन वेटर निघून गेला आणि मग हे तिघे पुन्हा गप्पा मारण्यात व्यस्त झाले. जुन्या आठवणींना पुन्हा एकदा उजाळा मिळत होता. जुने किस्से आठवत आणि एकमेकांना टाळ्या देत ते गप्पा मारत होते. इकडे तारा पण अखिल आणि तिचे अजून 2-3 मित्रमैत्रिणी यांच्यासोबत त्याच हॉटेलला डिनरमध्ये आली होती. ताराची इच्छा नव्हती, पण अखिल तिचा मूड फ्रेश व्हावा म्हणून तिला जबरदस्ती घेऊन आला होता. तुम्ही ऑर्डर द्या तोपर्यंत मी आलेच वॉशरूमला जाऊन, असं म्हणत तारा उठली आणि वॉशरूमच्या दिशेने जाऊ लागली. पण तिकडे जाताना अचानक तिची नजर एका टेबलवर जाऊन स्थिरावली. तशी ती चालता चालता थांबली. तिने नीट नजर रोखून पाहिलं आणि आता मात्र तिचे डोळे विस्फारले गेले, कारण तो शिवाच आहे हे तिला कन्फर्म झालं होतं.
जयला तर ती ओळखत होती, पण त्या दोघांसमोर ती मुलगी कोण आहे हे तिला कळत नव्हतं, कारण ती मुलगी तिला पाठमोरी बसली होती, त्यामुळे तिला त्या मुलीचा चेहरा दिसत नव्हता. पण ज्या प्रकारे ती शिवासोबत हसून बोलत होती, ते दोघे एकमेकांना टाळ्या देत होते, मध्येच एकमेकांचा हात पकडत होते, ते बघून ताराचा इकडे पारा वाढत चालला होता. सी, हा या सरड्याचा खरा रंग, भोळा असल्याचा दाखवतो पण तसा बिलकुल नाहीये. ब्लडी प्ले बॉय कुठला. आणि तुला पण अशाच मुलाच्या प्रेमात पडायचं होतं, बावळट तारा. तिने शिवासोबत स्वतःला पण शिव्या घालून घेतल्या आणि पाय आपटत वॉशरूमला निघून गेली. ती परत येऊन तिच्या टेबलवर बसली. तोपर्यंत बाकी सगळ्यांनी ऑर्डर्स दिलेल्या होत्या. सगळे जेवत होते, एकमेकांशी गप्पा मारत होते. ताराचं मात्र राहून राहून लक्ष शिवाच्या टेबलकडे जात होतं. इथून त्यांचा टेबल थोडा दूर होता, त्यामुळे तिला नीट दिसत नव्हतं. पण तिने खुर्ची थोडी सरकवून घेत तिचा अँगल व्यवस्थित केला. आत्ता ती त्याला बघू शकत होती. शिवाचं मात्र बाकी कुठेही लक्ष नव्हतं. तो मन लावून जेवत होता आणि सोबत गप्पा मारत होता. पूजा शिवाचे किस्से पुन्हा एकदा रंगवून रंगवून सांगत होती आणि जुन्या गोष्टी ऐकून जय सोबत शिवा पण खळखळून हसत होता. शिवाचा दिवसभराचा सगळा स्ट्रेस पूजाने उतरवला होता. यालाच तर मैत्री म्हणतात ना. मित्रमैत्रिणींसोबत आपण आपले प्रॉब्लेम्स, आपला सगळा स्ट्रेस विसरून जातो. पण इकडे त्याला त्या मुलीसोबत हसताना आणि टाळ्या देताना बघून ताराची चिडचिड वाढत होती. ताटामधलं जेवण चमच्याने उगीचच पिसलं जात होतं.
तारा, अगं लक्ष कुठे तुझं? जेव ना.
अखिल तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला. तशी ती दचकली, कारण गेल्या 5 मिनिटापासून ती नॉन स्टॉप त्या दिशेला बघत होती. तिचं जेवणाकडे लक्षच नव्हतं.
हो, जेवते, असं म्हणत तिने जेवणाकडे लक्ष दिलं. पण पुन्हा पुन्हा तिची नजर तिकडेच जात होती. पण यावेळी मात्र जेव्हा तिने त्या दिशेला पाहिलं तेव्हा मात्र तो गायब होता. जय आणि ती मुलगीच फक्त तिथे होते, शिवा नव्हता. ते बघून आता ती सैरभैर नजरेने इकडे तिकडे बघू लागली, पण तिला तो कुठेही दिसला नाही.